स्वागत आहे. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीच्या पहिल्या दशकात अर्थात 1963ला कोटंबा या छोट्याशा गावात महाउपासक मा. भी. डांगे यांनी परिसरातील उपासकांना बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे बौद्ध धम्माचे आचरण करण्याकरिता बौद्ध पंचायत समिती नावाची संघटना स्थापन केली. कालांतराने या संस्थेचे बौद्ध संदेश शिक्षण प्रचार सभा असे नामकरण करून संस्थेअंतर्गत सन 1967 मध्ये तथागत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, तथागत मागासवर्गीय मुलांचे वसतिगृह, सावित्रीबाई मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह या शैक्षणिक संस्था सुरू केल्या. राजकुमार सिद्धार्थ गौतमाला 2500 वर्षापूर्वी ज्या बोधिवृक्षाखाली सम्यक संबोधी प्राप्त झाली, त्याच बोधिवृक्षाची मूळ कलम 1885 साली बौद्ध धर्मप्रचारक धम्मपाल अनागरिक यांनी श्रीलंकेवरून आणून सारनाथ येथे पुन्हा प्रतिस्थापित केली आणि त्याच सारनाथ येथील बोधिवृक्षाची कलम 1967 मध्ये पूज्य भदंत धर्मकीर्तीजी महास्थवीर सारनाथ यांनी धम्मभूमी कोटंबा येथे प्रतिस्थापित केली. आज या धम्मभूमी परिसरातील बोधिवृक्ष संपूर्ण भारतीयांचे श्रद्धास्थान असून महाराष्ट्र व देशासह विदेशातील बौद्ध धम्म प्रचारक व उपासक या बोधिवृक्षाला वंदन करण्याकरिता हजारोच्या संख्येने येत आहे. पूज्य भदंत धर्मकीर्तीजी महास्थवीर व महाउपासक मा. भी. डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धम्म शिबिरे, धम्म संमेलने, ध्यान साधना शिबिर, बुद्ध प्रज्ञा संघाची स्थापना, अखिल भारतीय प्रतिनिधी परिषद, श्रामणेर प्रवज्जा शिबिर, भिक्षूंची उपसंपदा, बुद्ध तत्वज्ञान शिबिर व विपश्यना साधना शिबिर इत्यादी सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक धम्म आंबेडकरी चळवळीच्या विविध उपक्रमातून कोटंबा हे गाव ऐतिहासिक धम्मभूमी म्हणून सुविख्यात आहे.